ती ताई आलेली आहे आणि मगाशी खरं तर ती काहीशी भावूक झाली होती त्यांच्याशी बोलताना. आम्ही बघितलं मगाशी तू भावूक झाली होती. काय नेमकं तुझ्या मनात आहे, कुठनं आलीस तू?
मी करमाळावरून आली आहे आणि भाऊक ह्यासाठी झाले की मनोज दादांना उपाशी तापाशी असं पोटात अन्नाचा कण देखील नाही. 9 दिवस झालं, माणूस एक दिवस जरी उपाशी राहिला तरी त्याला कसं तरी होतं. हा माणूस 9 दिवस कसा उपाशी राहिला असेल हा विचार मनात आला, त्यामुळे मी भावूक झाले. आणि सरकारला एकच सांगणं आहे, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. मराठ्यांवर अन्याय जर केला तर तो तुम्हाला खूप महागात पडेल. आणि मनोज दादांच्या प्रकृतीला काही झालं, मनोज दादांचा केस जरी वाकडा झाला तर याला सर्वस्व सरकार जबाबदार राहील आणि सरकारला मराठे सोडणार नाहीत.
तू कितवीत आहेस आणि आज सुट्टी होती तुला म्हणून आली आहेस, कधीपासून येतेस तू इकडे?
मी सातवी ते आता आणि सुट्टी म्हणजे सुट्टी आहे, खरं तर सुट्टी होती पण मला खूप दिवसापासून यायचं होतं. मुंबईला पण जायचं ठरलेलं, पण गर्दीत दादांना भेटता येणार नाही म्हणून आम्ही गेलो नाही. बट आज सुट्टी होती आणि आम्ही खूप लांबून आलोय, फक्त दादांना जवळून पाहायचं होतं.
कोण कोण आलं तुझ्यासोबत? तू एकटी आलीस, कोण आलंय? काय तू टीव्हीवर बघितलं त्यांची अवस्था परवा म्हणून तू आलीस, तुला काय वाटलं, काय यावं वाटलं?
हो, टीव्हीवर बघितलं आणि तिसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती खूप नाजूक होती, त्यामुळं खूप काळजी वाटत होती, पण त्यांनी सलाईन घेतलं, आता बरेच चांगलं वाटतंय. फक्त सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आम्हाला असं वाटलं होतं की दादांवर उपोषणाची वेळच येऊन देऊ नये, पण आम्हाला एवढं नव्हतं वाटलं की सरकार एवढं निर्दयी असेल आणि एवढं दुर्लक्ष करेल आणि दादांवर ही वेळ येईल. सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं एवढीच विनंती.
तुझं दादांना काय आव्हान आहे? कारण तू मगाशी बोलत होती की तुम्ही उपचार घ्या, तुम्ही काळजी घ्या.
हा, कारण दादांनी उपचार घेतला पाहिजे. जसं आरक्षण महत्वाचं आहे तसंच त्याही पेक्षा मराठा समाजाला दादा महत्वाचे आहेत. आम्हाला आरक्षण नाही भेटलं तरी चालतील, पण आम्हाला आमचे दादा हवेत. आणि जर का दादांना काही झालं, दादांना आम्ही यासाठी सांगत होतो कारण त्यांनी खूप वेळा उपोषण केले, त्यामुळे त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नाही, त्यांचं शरीर देखील त्यांना साथ देत नाही. ते मुंबईत देखील वाशीत म्हणाले होते की माझं शरीर मला साथ देत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना उपचार घ्या असं म्हणतोय. दादांनी लवकरात लवकर उपचार घ्यावा आणि मराठा समाजाची ही विनंती मान्य करावी.
तुम्ही कुठून आलेला ताई? कोण कोण आले तुमच्या गावात?
आम्ही सोलापूर जिल्हा वैराग किंवा वैराग छोटंसं गाव एक सासुरे यातून आम्ही सगळ्या महिला आलेलो आहोत. आणि खूप दिवसापासून आम्ही आमच्या गावामध्ये पण आंदोलन, उपोषण सगळं केलेलं आहे. पण एकच एकच म्हणजे कळकळीची विनंती होती की आम्हाला ही जवळून दादांना पाहायचं होतं की आज मला एक सांगा, सरकारला एवढंच मला म्हणावंसं वाटतं की तुम्ही आमच्या जीवावर मोठं होत आहे, तुम्ही आमची सगळी तरुण पिढी तुमच्या इलेक्शनच्या वेळेस तुम्ही त्यांचा उपयोग करताय. आज तुम्हाला इलेक्शन पाहिजे ना, तुम्ही आमच्याकडनं तरुण पिढीकडनं तुम्ही मोर्चा काढता, तुम्ही तरुण पिढीच्या खिशामध्ये तुम्ही लालच देऊन तुम्ही सगळे एसीच्या गाडीमध्ये बसता, तुम्ही हायफाय बंगल्यामध्ये बसता, तुम्ही आमच्याकडनं पैसा सगळे ही करून तुम्ही बसता. आज तुम्हाला जर इलेक्शन पाहिजे असेल ना, तर जसं आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मागा लागलो ना, तर तुम्हाला इलेक्शन पाहिजे असेल ना, तर तुम्ही ही उपोषण धरूनच तुम्हाला इलेक्शन मिळावं लागलं. मग तुम्हाला त्याची किंमत कळल की तुम्हाला 9-9 दिवस असं उपाशी एखाद्या माणसाला तडपून तुम्हाला की काय मिळणार आहे ती? आज तुम्ही एका घरामध्ये जर उपाशी एक तास नाही तुम्हाला उपाशी बसलं तर कसं होईल? तुम्ही लगेच सांगता नोकर चाकरला ज्यूस आणा, आम्हाला एसी ऑन करा, लाईट का गेली, तुम्ही ह्याला फोन करा, त्याला फोन करा. आज आमचा माणूस वरनं गरम आहे, आज उन्हाळा चालू व्हायला लागलाय, आज ते बिचाऱ्याच्या अंगावर सुद्धा व्यवस्थित नाहीये. कशासाठी आज तुम्ही एक थेंब डोळ्यात आणून बघा बरं, रडू येतं का? आज आम्ही बायका इथं येऊन रडतोय.
खाली मुंडकं वर पाय.
आज आम्ही इथे येऊन बायका आज आमच्या ताई आल्यापासून रडतायत. काय उगाच डोळ्यात पाणी येतं का आमच्या? आज आम्ही हक्काच मागतोय. आज आमचे लेकरं रात्रंदिवस अभ्यास करू करू मरायला लागलेत. तुम्ही स्वतःच्या, तुम्ही आज तुम्ही बी सरकार आहे, तुमच्या पोटी पण आज जन्म दिलेले लेकरं आहे, तुम्ही त्यांच्यामध्ये भेदभाव करू शकता का? तुम्ही आमच्यामध्ये का भेदभाव करायला लागला? आम्हाला सगळा समाज सारखा आहे, आम्हाला फक्त सगळ्या समाजासारखा आम्हाला न्याय फक्त द्या, आमचं एवढंच मागणं आहे. आणि तुम्हाला इथून पुढे इलेक्शन पाहिजे असेल ना, तुम्ही ही अशा उन्हामध्ये खालून चटके वरनं जरा ऊन पडलं ना, मग तुम्हाला उपोषण राहून तुम्ही इलेक्शन मागा, तर तेव्हा आम्ही म्हणू की खरा सरकार आहे हा.
ताई, बघितलं तर 9वा दिवस आहे, अजूनही कुणी भेटायला आलेलं नाहीये. पहिले बघितलं तर ते यायचंय, काही चर्चा करायची, आता चर्चा करायची पण इच्छा दिसत नाहीये, कुणीच येत नाही त्यांना भेटायला.
नाही येतात. आम्ही प्रत्येक गावागावामध्ये सगळ्यांनी आंदोलन आहे सरकारकडनं.
सरकारकडनं कोणी येत नाही.